दर्यावरी आमची डोल होरी, घेऊन माशांच्या डोलीन आम्ही हऊ जातीचे कोली, न आम्ही हऊ जातीचे कोली.
जातीचे आगरी कोली.
वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव.
नकवा
कोणाकोणाची आवडते आहे अशी मिक्स मच्छी कमेंट करा.
कुठला का नाही पाणी तोंडाला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर तुम्ही सुद्धा विचार करत असणार की आपले ब्लॉग्स काय येत नव्हते, एवढे डेली ब्लॉग्स स्टॉप झाले, कारण की आम्ही गेलो होतो महाबळेश्वर, तेच माझे ब्लॉग्स एडिट नव्हते झाले आणि खूप सारे ब्लॉग्स होते मोबाईलमध्ये, म्हणजे व्हिडिओज होत्या. तर मी काय ह्याच्या पुढचे ब्लॉग्स काय कंटिन्यू केलेच नव्हते. थोड्या दिवसासाठी आराम केला आणि माझे नवीन क्लासेस पण जॉईन झाले, डान्स क्लासेस. तर मला आता एवढा पटापट धावपळीमध्ये मला ब्लॉग तेवढा माझ्याशी ॲडजस्ट नाही होत. तर आता थोडी मी फ्री झाले आहे. तर आजचा ब्लॉग, आजचा वार आहे मस्त बुधवार आणि आज आहे तुम्हाला माहितीच आहे माझा नॉनव्हेज खायचा वार. तर आज ओनी खूप सारी मच्छी आणलेली आहे आणि बर्फांची नाही, ताजा आहे ताजा. चला या इकडे बघा, सर्वात पहिला आपण हाच उचलूया. ओळखा बघू काय आहे.
जिताडी.
साडी आणले बघा, खाडीतली कोलबी. हे बघा खाडीतली जिली कोलबी, जी की माझ्या अंशीची फेवरेट आहे.
जिली.
ही बघा, हे बघा, जिली कोलबी मस्त खाडीतली आहे ही. आणि इकडे बघा हे काय, चिंबोरी, चिंबोरी चिंबोरी ही पण जिवंत आहे बघा, कवारी जिवंत आहे बघा, चावल हे बघा,
कवारी कवारी. जिवंत आहे, जिवंत आहे बघा, जिवंत आहे बघा. तोंड दाखव तोंड दाखव, तोंड दाखव.
हे बघा जिवंत आहे.
हम्म, तोंडाला तर बघा.
झगडा झगडा मत करो. हे बघा. आणि हे काय हो, याला काय बोलतात?
डोमा डोमा
हा आहे ढोमा, आहे का नाही?
डोमाने तोंड वाचले बघ.
ढोमाने कसं तोंड खोलले बघा. हा बघा ढोमा.
आणि जिताडी आणि हा आहे
हा हे आहेत बोईस मासे आणि इकडे आहेत करकेरा.
बोई करकेरे.
यावरी आमची डोलोहरी घेऊन माशांच्या डोलीन आम्ही हौ जातीचे कोली न आम्ही हौ जातीचे कोली.
जातीचे आगरी कोली नकवा
वल्लव रे नाकवा वल्लव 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 रे नाकवा वल्लव वल्लव. बघा इथं हा किती मोठी आणली जिताडी. ही कोण साफ करणार? ओ तुम्ही.
कोण? मी.
एवढी मोठी आहे ही बघा, किती मोठी आहे. किती असेल किलो?
एक किलो आहे.
एक किलोच आहे बघा जिताडा.
एक किलोच्या वरतीच आहे थोडीशी.
तुम्ही काय बोलता याला? जिताडा, जिताडी, सर्वांची वेगळी नावं असतात.
चला,
चला आता मस्त आपल्याला सर्व साफ करून घ्यायचं आहे आणि याचा मस्त रसा करायचा. आता काय काय करू मला समजत नाही, कन्फ्युजन झाले. तर हंशूला तर कोलबी लागेल आणि मस्त आज बघा काय टाकायचं आहे मला मच्छीमध्ये. शेंगा टाकायच्यात आपल्या, ह्या शेंगा आणि मस्त आंबा. चला आता जरा मच्छी वगैरे साफ करायची आहे, थोड्या वेळात तुम्हाला भेटते मी.
आणि याच्यातून काय बनवायचं ते बघूया.
हा आता याच्यात म्हणता काय एवढं नाही, थोडा याच्यातला घेऊ, थोडा हा मिक्स करायचा.
एवढं तर बनवू शकत नाही.
मिक्स मच्छीचा रस्सा, मिक्स मच्छीचा रस्सा करूया.
मिक्स.
चला आज मिक्स करूया, मिक्स मस्त आयडिया.
चला चालेल, डन डन डन.
तर चला आता आहे ना मी आज काहीतरी आपण अलग करू, म्हणजे मिक्स मच्छी करते, नको ते एकच मच्छी ना हो. आता आपण ह्याच्यातला घेऊया. हा बघा
करकेरा.
आले. हा बघा करकेरे मासे किती घेऊ हो? चार
दोन तीन तीन घे.
तीन करकेरे मासे घेऊया. बोईस किती घेऊ?
वीस घे.
दोन.
दोन
रस्सा करायचा आहे सगळं मिक्स.
रस्सा.
बघा मस्त फ्रीजमध्ये ठेवलेला मी. आणि याच्यातले घेऊ आपण, हे किती घेऊ?
दोन दोनच आहेत त्या.
तीन आहेत, मग दोन घेऊ.
तीन आहेत का?
हे दोन नको, बस एक.
बच्चे
आता ह्याच्यात थोडी आपण टाकूया मस्त जिरी कोळंबी.
कोलंबी
कारण की टाकूया एक मासा. मामे चिंबोरी चावलीच चालेल
काय?
चिंबोरी. आता आहे ना बघा ह्याचा आहे ना आपण रस्सा करूया. बोईस माझा एवढा नको, एक बस होल.
हा पाहिजे बस.
रशाला जास्त नाही लागत, कारण की रस्साला कमीच मिक्स चांगला वाटते हो. हे बघा एवढी मच्छीच आहे ना. आता मी मस्त रस्सा बनवते मिक्स, कारण की मला ते बघा ना हो काय भेटते होतं मच्छी बाजारात बघा ना मिक्स काय हा तो सगळ्यात जास्त माझा फेवरेट आहे, पण तो कधीच नाही भेटत ना हो.
खाजान खाजान.
कधी म्हणजे आईने, हा आईने एकदा आणलेला, तो मला एवढा आवडलेला ना, कधीच नाही भेटत.
पहिला भेटायचो, पहिला आम्ही जायचो आणायला.
तर आता मी तसा बनवायचा काहीतरी प्रयत्न करते. तसा बघायला गेलं तर खाजामध्ये ही कोलबी असते ना हो, ही कोलबी असते, हा मासा असते, हा पण मासा असते, सगळं असते ना.
हम्म. राजा असते राजा, तो फांगड्याचा एक.
काय हा, राजा तो राजा कधी खायला भेटेल,
एक छोटा बांगडा, एक मोठा बांगडा.
राजा राणी. तर चला हे बघा, हा अंगरा ठिंगऱ्या मला नाही माहिती, पण भारी लागते एकदम भारी, म्हणजे नंबर वन.
आंगरा टिंगरे, आंगरा टिंगरे हो.
खाडीतल्या माशामध्ये खाजान मच्छी सगळ्यात बेस्ट, सर्वात सर्वात बेस्ट.
निवटी,
हा म्हणजे सगळी मच्छी येते त्याच्यात, सगळी मिक्स मच्छी असते, पण ते पण छोटी असे ते काय काय नाव पण नाही माहिती ना हो.
खरबी, निवटी,
न्यूटी, खरबी, खूप काय पण असते, नाव माहिती नाही, मी सांगितलं तरी.
आंगरे ठिंगरे,
हा तर ना तशी तशी आठवण आली म्हणून मी तो प्रयत्न करते बनवायचा असा काहीतरी मिक्समध्ये. तर तसंच आपल्याला फील येईल जसं खाताना काहीतरी मिक्समध्ये. तर चला आता मी पहिले एवढं साफ करून घेते हे, तर नंतर मी करेन साफ, कारण की टाईम लागेल जेवण बनवायला मला. तर अगोदर हे सर्व रेडी करते आणि तुम्हाला डायरेक्ट मी मच्छी साफ केल्यानंतरच भेटते. बाय. कशी मावरवाली झाले, मावरवाली साफ करते बघा कशी मावरवाली. आणि शेवटी मला भेटली, कोण भेटली? हे बघा कोण भेटली, इथे दिसणार नाही, इथे दिसेल.
खरबी खरबी खरबी
ही बघा कोण भेटली, हिला बोलतात काय बोलतात हो, खरबी.
खरबी.
मी तुम्हाला मगाशी बोलली ना, कशामध्ये होतो, खाजांमध्ये जी लागते खरबी.
खाजन.
बघा ही खरबी,
आणि आमचा खाजन साफ झालेला आहे.
हे बघा साफ झालं बघा एवढा. अशी मच्छी, मिक्स मच्छी साफ करून घेते मी बघा आता मस्त पटापट.
मिक्स मावरा.
एक खरबी भेटली ती पण टाकते हो.
हम्म,
चला अजून मला मच्छी खूप साफ करायची आहे. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची राहिली, तुम्ही एवढी मच्छी बघून असं वाटेल की मी एवढी मच्छी आजच बनवणार आहे, तरी आजची तयारी नाही, ही पूर्ण आठवड्याची तयारी आहे आमची. कारण की खाडीतली मच्छी आहे ना कधी कधीच भेटते, ती पण फ्रेश ताजी म्हणजे. तर इकडे बघा आता जेवढी ही केले ना, ही पण आहे ना दोन टायमासाठी आहे आमची, सकाळ म्हणजे दुपारी आणि ह्याच्यातली संध्याकाळसाठी. तर इकडे बघा ही आहे ना सर्व ही साफ करून मस्त आम्ही कंटेनर असे पॅक करू आणि फ्रीजरमध्ये ठेवून देऊ. हे बघा हे सर्व पॅक करायचे फ्रीजरमध्ये ठेवायला. आणि जिताडी पण, जिताडी बघू ओला आणि आम्हाला थोड्याशा फ्राय करेन हे ना, फ्राय करेन, बाकी सर्व रस्सा याचा वाला. चला आता ओ चालल्यात ऑफिसला, आता आपण भेटूया, बघूया मला जशी व्हिडिओ आता कंटिन्यू करता येईल तशी मी करते थोड्या वेळामध्ये. पहिला माझा आता हातबा गंधे आहेत, पहिला मी सर्व क्लीन करते आणि तुम्हाला तेव्हा भेटते. बाय.
बरोबर.
तर चला आता उतर गेले आता ऑफिसला आणि मी पटापट आता आत्ता जस्ट हात वगैरे धुवून घेतले, कारण की आत्ता माझा मच्छी वगैरे साफ करून झाली आत्ताच जस्ट. आणि मच्छीला काय काय लागणार आहे ते मी काढून घेतलं आहे, चला तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इकडे बघू शकता, हे बघा मी सर्व अशी मच्छी साफ करून घेतली मस्त छान. कोलबी सर्व हे काय करकेरे करकेरा मासा, बोईस मासा आणि याला काय बोलतात ते ही वाली चिंबोरी कुठली बोला माहिती आहे, मी नाव विसरते हिचा.
ह्या चिंबोरीचं नाव विसरते मी, ती चिंबोरी आहे. आणि इकडे बघू शकता मी आता इथे घेतलेलं आहे लसूण, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक आणि दोन घेतलेले आहे टोमॅटो. आणि इकडे आज टाकणार आहे मी मस्त हा शेंगा आणि आंबा. आंबा बघितलं बघितलं कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटते, पहिला मलाच. चला बघा मीच खाते. हम्म, आंबट, एकदम आंबट आहे, आंबट. आंबा बघितलं बघितलं कोणाच कोणाला पाणी सुटते, कमेंट करा. तर आता आहे ना पहिला मला पेस्ट करून घ्यायचे, तर चला आपण पेस्ट करूया. बघा आता मी घेतलं आहे इथे मिक्सरचा भांडा, इथे घेतलं आहे लसूण, त्याच्यानंतर आपली हिरवी मिरची तिखट तिखट हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे आणि भरभरून कोथिंबीर. आता आपल्याला हे ना सर्व पेस्ट करून घ्यायची याची. ठेचून याच्यासाठी घेत नाही, खलबत्ता पण आहे माझ्याकडे, हा बघा हा. पण मिक्सरमध्ये याच्यासाठी करते कारण की माझ्या अंशूला आवडत नाही. अंशूला माझ्या पेस्ट ही आहे ना, लसूण वगैरे काय त्याला लागलं नाही पाहिजे तोंडाला, असं एकदम त्याला पेस्ट केलेली जास्त आवडते. तर चला आता मी पहिले ही पेस्ट आहे ना रेडी करते आणि तुम्हाला भेटते. चला ही बघा मी पेस्ट करून घेतली इकडे. आता आपण घेऊया मस्त मिक्स मच्छीचा रस्सा करण्यासाठी. मी सर्व मिक्स केलेले आहे मच्छी. आता आपण घेऊया मस्त, मी इथे कढई ठेवलेली आहे माझी, म्हणजेच पातेलं ठेवलेलं आहे. चला आता आपण सर्व पहिले तेल टाकून घेऊया मस्त. मला तेल काढायला लागेल, माझं तेल संपलेलं आहे. चला तेल काढून घेते पटकन. तर चला आता आपलं तेल टाकून तर झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया मस्त. हे बघा मी जी पेस्ट केलेली आहे ती मी ॲड करते. हे तुमच्यावर आहे, तुम्हाला किती आवडते, जास्त आवडते जास्त टाका. मी टाकते माझ्या अंदाजाप्रमाणे टाकते, कारण की मच्छी जास्त आहे ना म्हणून. ओके, आता आपण मस्त ही छान पहिला पेस्ट करून घेऊया. मस्त छान आता पेस्ट शिजून घेते पहिला ही, आणि मग याच्यामध्ये लगेच आपण जे टोमॅटो कापलेले आहेत ते ते ॲड करूया. आता आपले ना पेस्ट तर चांगली शिजून झालेली आहे. तर मी ना टोमॅटोसुद्धा ॲड केला, कारण की व्हिडिओ आहे ना मला एका हाताने जमत नाही. सो मी आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आणि मग व्हिडिओ स्टार्ट केली. इकडे बघू शकता. चला आता आपण छान टोमॅटोसुद्धा शिजवून घेऊया पहिला मस्त सॉफ्ट टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतूया मस्त, आणि मग तुम्हाला मी थोडं चला हे बघा आता मस्त छान टोमॅटो पण शिजून झालेला आहे. आता आपण टाकू याच्यामध्ये ॲड करू, याच्यामध्ये टाकू हळद, आपला आगरी लाल तिखट आणि थोडासा कलर येण्यासाठी काश्मीरी लाल, चवीपुरता मीठ. तर मी आहे ना मच्छी टाकूनच घेतली, कारण की मला एका हाताने नाही जमत मच्छी टाकायला. हे बघा, सगळी मिक्स मच्छी टाकून घेतली यामध्ये. आता आपल्याला जास्त आहे ना असं चम्मच हे नाही करायची, डायरेक्ट आता पाणीच ॲड करते, कारण की मच्छी कशी लगेच तुटून जाते असं मिक्स केल्यानंतर. पाणी ॲड करते मी आता, अजून एक ग्लास करते पाणी, थांबा. तर हे बघा, आता मस्त आपण याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि इकडे बघू शकता मस्त छान मिक्स मच्छी. कोणाकोणाची आवडते आहे अशी मिक्स मच्छी कमेंट करा. सर्व मिक्स टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता थोड्याच टायमामध्ये म्हणजे मी आताच आहे ना ह्याच्यामध्ये लगेच इकडे बघा एक उकळी आल्यानंतर लगेच आपण शेंगा शेंगा आणि मस्त आंबासुद्धा टाकूया याच्यामध्ये. चला आता एक उकळी यायची वाट बघूया. तर हे बघा रस्साला मस्त आता उकळी पण आलेली आहे. आपण याच्यात टाकूया आता मस्त. मी इथे बघा अर्धा आंबा संपूर्णच टाकला. चला आता आपण याच्यात मस्त टाकूया. दोन घेतल्या स्वच्छ मी शेंगा. माझ्या अंशूला असा बिलकुल आवडत नाही, पण आता मी करते, त्याला शिकवते खायला. त्याला फक्त मच्छीमध्ये टोमॅटोच आवडते, आंबा वगैरे काही आवडत नाही अंशूला. पण मी आज सगळं टाकणार आहे, आंबा वगैरे सर्व. चला, आणि मिक्स सारखे काही हलवू नाही शकत, कारण की ते मा मच्छी आहे ना लगेच मग तुटून जाते बघा, गळून जाते. कोलबी मस्त मासा. तर इकडे आपला रस्सा मस्त छान झालेला आहे. आता मी जास्त मिक्स नाही करत, कारण की मच्छी आहे ना याच्यामध्ये, म्हणजे बोईस मासा वगैरे तो मग तुटून जाईल याच्यासाठी. हे बघा तुम्हाला कसा वाटते रस्सा, सर्व मिक्स आहे बघा. हा बघा बोईस मासा इकडे, आंबा वगैरे चांगला शिजून झाले मस्त. तर चला आता आपला रस्सा तर झाला, आता मला भात वगैरे बनवून घ्यायचा आहे.
आता आपण
गॅस बंद करून घेऊया. हे बघा इकडे मस्त आपला रस्सा पण झालेलाच आहे. आणि आता मस्त गरमागरम मी ठेवला इकडे भात. चला अजून हो तर नाही आले. आणि माझा पिल्लू गेला आहे स्कूलमध्ये, हंशू गेला आहे स्कूलमध्ये. तर चला आता भात पण ठेवला आहे मी, होईल. हो का, चला आता भेटूया आपण सर्व रेडी झाल्यानंतरच. तर चला आता काय जेवण तर आपलं होतच राहील, तोपर्यंत मी आता थोडा वेळ आहे ना मस्त हॉलमध्ये जरा काहीतरी मला आता टी व्ही बघा तर नाही बघत, कंटाळा आले. हंशी पण नाही आहे, तर मी बघते हंशीचे पॉपकॉर्नच संपवून टाकते. चला हे बघा थोडा वेळानं पॉपकॉर्न खाते बघते. हे बघा मस्त कॅरेमल पॉपकॉर्न आणले आहेत. तर आता मी थोडा वेळ बसते जरा, भात तर आपला ठेवला आहे गॅसवर. आले बघा आता आले हो.
हम्म बघ
बघा कसे वासावर आलात, भाजी असल्यावर असं येत नाही बघा, खाली वास आला ना तुम्हाला.
छे. असं
मिक्स मच्छी कशी झाली दाखवते, चला लवकर चला मग.
झाली का?
तर ओ तर परत लगेच खाली गेले, कारण की जी मच्छी होती बाकी आपली मोठी म्हणजे जिताडी मासा वगैरे, तर खूप मोठा आहे, ते कशी घाण होते घरामध्ये, त्याला कशी जागा खाली पाहिजे आणि कातीला धार पण पाहिजे असते चांगली, तर इथे नाही आहे माझ्याजवळ. तर मग ओ गेले ते बाहेर मच्छी साफ करायला, बाकीची मी मिक्सवाली मिक्स केली, मी मच्छी मिक्सवाली मच्छी मिक्स साफ केली थोडी, आणि हे दिले ओकडे, कारण की कातीला धार पण नाही, नाहीतर मग मी केली असती, मी करते अशी मच्छी साफ वगैरे. तर ओ लगेच गेले आले आणि मी दाखवणार होते तुम्हाला परत एकदा मच्छी, पण चला नंतरच दाखवेन. आणि आता आहे ना जरा आहे ना मी थोडे पॉपकॉर्न खाते, हंशू आला तर मला मारेल बघा, त्याचे पॉपकॉर्न संपवते, संपवत नाही थोडे खाते, कारण की आता लागले मला भूक. पॉपकॉर्न खावा, हंशू आला का मला कुदवेल. मला दाखवून गेला रिॲक्शन. पॉपकॉर्न उघड डब्बा. चला आता आपला भात वगैरे झाल्यानंतर भेटते, चला बसते आराम करते आणि भेटते. बघा हंशू आला, हंशू.
गरम होते लावा.
एसी चालूच आहे बघा, गरम होते लगे, एसी लावा. आल्या आल्या.
का रे आज लवकर?
तू कसं काय आला लवकर?
आज फेअरवेल आहे ना, आज साडेचारला जायचं आहे.
हा तुम्ही सांगितलेलं विसरला पप्पा.
कितीला?
परत जायचंय.
साडेचारला
तुझे तुझे पॉप तुझे पॉप
साडेचारला. म्हणजे दहावी दहावी वाला ना पार्टी तुझ्याकडून, तुझ्याकडून का सर्वांच्याकडून?
आम सर्वांकडे.
तुझे पॉपकॉर्न खाल्ले मी, पॉपकॉर्न पॉपकॉर्न खाल्ले बघा याचा, पॉपकॉर्न पॉपकॉर्नचा डब्बा खाली केला बघा याचा, गायब झाला डब्बा.
कुठे
कुठे डब्बा?
दुसरा अजून एक होता येऊ काय.
बघा येतो कसा लोलले बघा.
बघा कसं दमले, भिजले बघा कसं. काय रिक्षा आलास ना, काय दिलं मग?
बॅग कुठं उडवले, बाटली कुठं उडवले पाण्याची आणि लो.
तो पण कुठं उडले बघा, तो कुठं उडले बघा. चला आता चिंच टाकायचे.
हाय हाय तुझा पॉपकॉर्न हाय, हे बघ हे बघ घेऊन जा पॉपकॉर्न, हे बघ.
हा रडू नको, पॉपकॉर्न आहे.
पॉपकॉर्न खाले रडते बघा, पॉपकॉर्न खाले, दोन पॉपकॉर्न नाही खाले तर चालू झाले याचा.
रडते.
दोन काय सात आठ खाय असेल.
तर मग अशी आहे ना आपला कसा मी मंद गेली गॅस म्हणजे झाला तेव्हा, पण त्याच्यामध्ये एक माझी राहिली चिंच राहिली, मेन चिंचच राहिली रे बघा. तर मस्त आम्ही आणलेले चिंच, तर त्याच्यात आता टाकूया आपण. आणि परत एकदा पाणी तर सुटला.
तोंडाला पाणी सुटला.
मी आंबा किती खाला माहिती आहे का तुम्हाला? आता ही चिंच आहे ना मी टाकून देते आणि आपण याच्यात थोडा वेळ जरा उकली घेऊया. उकली मस्त उकली येईपर्यंत वाट बघूया. चला गाठल्याची नाही मच्छी ती. तर चला आता चिंच टाकून झालेली आहे आणि मस्त इथे उकली पण आलेली छान. हे बघा उकली पण आली आणि बघा कसं झालं मस्त आपला. बघा जास्त हलवलं ना की ते तुटून तुटते सगळं. हे बघा मच्छी तुटून जाते, आंबा वगैरे मस्त झाले. चला आता मी जेवायला वाढते पहिला. ताटामध्ये वाढत होतो गरम गरम भात मस्त. अंशू पण आले, आता अंशूला पण जेवायला देते आणि ओला थोडा वेळा देते, कारण की तुम्हाला काय रेडबुल प्यायचा आहे ना.
आता रेडबुल पितो एक, रेडबुल पितो एक
चला आता याच्यात आपण काय काय बघूया. बर्फी कुठली कुठली आले, बर्फी नाही खाजण. हे बघा मिक्स मावडा गेला मी, मिक्स मावडा, कोलबी
मिक्स मावरा. आज जरा अलगच नाही एकदम.
मस्त. इकडे एक चिंबोरी, हा बघा असा चिंबोरीचा रस्सा पातळ मस्त. आज पहिल्यांदा पातळ रस्सा केले मी ना हो.
हम्म.
तर आता काय गरमागरम जेवणच घेतो पटापट मस्त. आता अंशूला काय, आता अंशूच्या तर चिंबोरी आणि फक्त कोलबीच खाईल, मच्छी खाणार नाही म्हणजे मासा. हा बघा हा वाला दाखवते, हा बघा हे मासले नाही, अंशू काय खात नाही मच्छी, त्याला फक्त कोलबी आणि हे बघा चिंबोरी अंशूला. तर चला
खाऊन दाखव ना एक घास कसं मस्त की.
खाऊन दाखवू कसं झाले.
हम्म.
चिंच टाकलं मस्त उतरलं बघा चिंच लगेच. एक उकली घेतली का होते, गरम आहे, जामच गरम आहे. खाजान खाजान नाही आमच्या याच्याने खाजान आम्ही बोलतो.
सगळा मिक्स मच्छी आहे.
आता मिक्स आहे सगळा, तुम्हाला टेस्ट सांगते आता कशी आहे बघा. हम्म गरमागरम. आता आपण खाऊया आंबा.
कुठला का नाही पाणी तोंडाला.
आणि मस्त मी याच्यात टाकलेले आहे एक गरमा गरम आहे खूप, हे बघा शेण गरम आहे पण एक नंबर झाले, खाजांसारखाच झाले पण भारी झाले. आणि कोलबी पण बघा एक छोटी कोलबी. तर चला आता मस्त जेवून घेतो. ओ रेडबुल पितात आणि मी जेवून घेते आणि पहिला अंशूला वाढते, कारण की अंशूला द्यायची कोलबी. चला आम्ही एन्जॉय करतो. या जेवायला, बाय बाय.
मस्त पैकी मिक्स मच्छी.
तर बघा आता आमचं जेवण वगैरे झाला मस्त.
सर्व काम वगैरे झाला आणि आता अंशू बघा रेडी झाला परत एकदा, कारण की आता तो जाणार आहे पुन्हा एकदा स्कूलमध्ये
आज फेअरवेल आहे दहावीवाल्यांसाठी.
दहावीवाल्यांसाठी. टॅन तुम्ही इकडे बघू शकता, मी तुम्हाला मगाशी बोलली की अंशूला काय भेटलं आहे बघा, गोल्ड मेडल मारलेला आहे अंशूने. आणि इकडे बघा फर्स्ट प्राइज, फर्स्ट नंबर आला मध्ये अंशू.
रिले अजून हा एन एम एस एचा
हा एन एम एस चा third
three thousand metre third
अरे
three thousand metre running केली बघा त्याने. आणि याच्यामध्ये मारला थर्ड प्राइज आणि याच्यामध्ये First gold मारला बघा, गोल्ड
go.
गोल्ड गोल्ड
आता चाललो स्कूलमध्ये.
गोल्ड. आणि आज हा हा बघा गोल्ड, क्राइस्ट अकॅडमी, हा बघा गोल्ड.
हे गोल्ड उलटा हा.
आता चाललो स्कूलमध्ये.
कसा वाटला अंशूचा गोल्ड मध्ये थर्ड? बघा किती मेहनत करतो आता, फुटबॉल मध्ये चॅम्पियन झाले आणि आता चालले तो स्कूलमध्ये.
फुटबॉल मध्ये नाही भेटला, रनिंग मध्ये भेटला.
हा रनिंग मध्ये भेटलाय पण तो फुटबॉल मध्ये पण चॅम्पियन आहे असं खेळायला.
फुटबॉलला गेलोच नाही.
आणि आता चाललाय स्कूलमध्ये बघा, पर कपडे घातले स्कूलचे, तयार झाला. आणि आता त्याचं किती जाईल सांग? साडेचारचा आहे ना
आता आम्हाला दहावीवाल्यांसाठी फेअरवेल द्यायचं आहे म्हणून आज चाललोय.
दहावीवाल्यांसाठी
फेअरवेल म्हणजे त्यांना पार्टी दहावीवाले.
पार्टी द्यायची दहावीवाल्यांना, म्हणजे दहावीवाल्यांची
मग तुम्हाला पण आता पार्टी ना, तर तू पण दहावीला गेलास ना?
आम्हाला पुढच्या वर्षी आमची बोर्ड संपेल तेव्हा.
बोर्ड संपेल तेव्हा.
बोर्ड संपल्यानंतर एक पार्टी असते त्यांची. आता मला समजलं, मला मगाचपासून क्वेश्चन पडलेला, हो मगाचपासून प्रश्न पडलेला का दहावीवाल्यांसाठी कशाला देतात पार्टी.
लाजून लाजून बोल नको मुलीसारखा. हा.
आता समजला, दहावी कंप्लीट झाल्यानंतर, असं म्हणजे दहावी कंप्लीट एक्झाम होऊन शेवटी त्यांना एक पार्टी असते, बरोबर ना?
हम्म.
हम्म.
आता त्यांना त्यांना आहे ना पुढच्या वेळेस देतील नववी वाले.
राईट आन्सर या ना अंशूला आता पुढच्या वेळेस म्हणजे अंशू टेन्थ पूर्ण कंप्लीट होईल तेव्हा लास्ट लास्ट एक्झाम.
हम्म.
मग काय काय खाऊ असतं?
माहित नाही आम्हाला.
एका एका मुलाकडून पाचशे पाचशे रुपये काढल्यात, म्हणजे काय काय खाऊ असेल विचार करा.
नववीच्या मुलांकडून पाचशे पाचशे रुपये घेतलेत, म्हणजे जसे अंशू फ्रेंड सगळे पाचशे पाचशे.
होय.
आता बघा
तेव्हा जांभळे मारतो, भूक लागली वाटते, खाऊ जास्त म्हणून.
झोप आले. हे बघा अंशूने दोन मस्त प्राईज आले त्याचे, फर्स्ट आणि
दोन अजून कराटेचे पण आहेत.
थर्ड थर्ड आणि
कराटेच्या ना, कराटेचे जुने झाले, कराटे सोडलाय आणि आता कराटे नाही पकडायचा, कराटेचे दाखवते तुम्हाला मेडल, कराटेचे नाही हात दाखवायचं परत नाही.
कराटे जुडो.
तर तुला सर्वात पहिला कॉंग्रॅच्युलेशन अंशू सर्टिफिकेट भेटल्याबद्दल, कारण की खूप छान केले त्यांनी. ओके, असं अजून गोल्ड घेऊन या आता, फर्स्ट टाइम सगळं का.
ठेवा आता इथं. हम्म. आता चला तयार व्हायला टाइम नाही होत.
चला जा तयार हो.
किती झाले? चार तर वाजले.
हा जाईल स्कूलला, मग आता थोडा वेळ आम्ही आराम करू आणि मग बघूया माझा क्लास वगैरे असेल तर जाऊ, नाहीतर मग आपला कंटिन्यू करू घरातलाच ब्लॉग पुढचा. चला चला आत्ताच जस्ट अंशू पण गेला स्कूलमध्ये. आता आता तर तो किती वाजता येईल ते माहिती नाही. आता ओ त्याला सोडून आले स्कूलमध्ये. टायमिंग त्यांचा नऊ तर अंशू बोलला. आता बघूया, अंशूला बोलली तूच ये रिक्षाने, कारण की आम्हाला टायमिंग माहिती नाही. तर चला आता मी पण थोडा वेळ आराम करतो आम्ही पण. हो, आणि मी आता आराम करते थोडा वेळ आणि मग तुम्हाला डायरेक्ट मी नंतर फ्रे उठल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतरच भेटेन. बाय. बघा आता आम्ही झालो आहोत फ्रेश, म्हणजे मगाशी थोडा वेळ आराम केला आम्ही. तर आता आहे ना आम्ही निघालो जायला खाली, म्हणजे राऊंड मारण्यासाठी, कारण की अंशू पण गेला आहे स्कूलमध्ये. तर त्याला तर मला वाटते साडेआठपर्यंत येईल ना तो.
साडेआठ वाजेपर्यंत.
त्याला अजून खूप जास्त टाईम आहे. त्याच्या अगोदर आम्ही जाऊन येतो, म्हणजे डेंटलच्या इकडे, डॉक्टरच्या इकडे, कारण की माझी जी ट्रीटमेंट आपली बाकी होती दाढेची, तर ती त्या दिवशी अर्धवटच राहिलेली. तर आता ती बघूया डॉक्टर काय बोलतात, आता घेतात की नाही अपॉइंटमेंट. आता तर नाही घेणार ते, फक्त आम्ही सांगून येतो. बघूया उद्या परवा असले तर फक्त भेटून येतो, कारण की खूप दिवस झाले आम्ही गेलो नाही, अर्धवटच राहिले दाढेचं काम. तर चला आता आणि मी जाऊन येते, तिथेच तुम्हाला भेटते. चला बघूया डॉक्टर काय बोलतात.
चला, बाय बाय. चलो.
आम्ही निघालो बघा डॉक्टरच्या इथून आणि अपॉइंटमेंट पण घेतली आता ना सोमवारी मंडे. चला आता जातो घरी. घरी नाही तर एक राऊंड मारून डायरेक्ट घरीच जाऊ. चला तर हे बघा आता आम्ही आलो दवाखान्यात जाऊन डॉक्टरच्या इकडे आणि आता आलो आहोत मस्त पंधराच्या मार्केटला. हे बघा, हे बघा इथून आम्ही घेतली उद्यासाठी भेंडी. चला हे बघा उद्याची तयारी. हा बघा हंशू आला बघा. हंशू चल लवकर.
फ्रेंड आहे.
हे बघा हंशूचे फ्रेंड बघा, काय मस्त चालू आहे.
भव्य याचा घ्या, याचा काय बोलतात,
नाव सांग ना लवकर, नाव सांग तुझं.
इंटरव्ह्यू घ्यायचा.
हा बोल, चल काय बोलायचंय तुला?
शेवलू भव्य.
नाम क्या तुम्हारा? नाम तो बोलो. भव्य. बघा हा आहे हंशूचा फ्रेंड भव्य आणि हा एक नयन.
हा नयन. नयन नयन.
बघा हाय.
आता
क्या क्या दिया था लेकिन खाने के लिए क्या क्या दिया था?
वो भात दिया था, पापड़, सब्जी, रोटी.
हाँ हाँ बघा काय सांगते, खायला भेटलं त्यांना. चलो अभी घर पे चलो, ओके बाय बाय बाय.
चल बाय बाय भव्य.
चला चला हे बघा आता आम्ही निघालो हंशीला घेऊन, कारण की आता आम्हाला लागले खूप जास्त भूक आणि उद्या संकष्ट आहे तर उपवास पण आहे आणि याच्या मागे टाइमपास झाला बघा किती आम्हाला इकडे.
जेवण ऐकत जेवलो मी तर डाळ भात नाही भात भाजी.
चला काय काय खाल्लं हे बघ. चलो बाय बाय बाय. चला आता भेटूया घरी. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता जे हंशीला घेऊन घरी आलो, कारण की त्याचा टाइम पण झालेला, तर त्यालाच घेतला डायरेक्ट. आणि आता डायरेक्ट मी मच्छीच तयारी, मच्छी फ्रायच्या तयारीलाच लागते, कारण की उद्या सकाळी संकष्टी उपवास. तर आता बघा मस्त तवा झालेला आहे गरम. तर चला आता काय मच्छी तर इकडे फ्राय होतेच राहील. तर आता आहे ना ब्लॉग पण मी इकडेच एंड करते, कारण की आता काय आता जेवून झोपायलाच लागेल, कारण संकष्टी पण आहे, आता लवकरच भांडे वगैरे घासून घ्यायला लागतील. तर आता अंशू जेवूनच आले स्कूलमधून मस्त, म्हणजे पार्टी होती तर
याची पार्टी होती, एन्जॉय काय ना, डायवाल्यानं पार्टी दिली.
आणि पार्टी होती, पण त्यांना पण खायला होता अंशू त्यांना.
त्या त्यांची एक्झाम संपली म्हणून डायवाल्यानं.
हां दहावीवाल्यांची एक्झाम संपली म्हणून.
तर चला आता इकडे होते मच्छी. मच्छी तर काय फ्राय होतच राहील. तर आता ब्लॉग सुद्धा मी इकडेच एंड करते. तुम्हाला माझा जर आजचा ब्लॉग आवडला असेल, सर्व मिक्स मच्छीचा रस्सा, मच्छी फ्राय, जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.